कुपवाडमधील कापसे प्लॉट येथील अलंकार कॉलनीमध्ये रस्त्याच्या कामाचा लोकार्पण कार्यक्रम पार पडला. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मधील कापसे प्लॉट इथल्या अलंकार कॉलनीत रस्त्याच्या कामासाठी माजी नगरसेवक शेटजी मोहिते, पद्मश्री पाटील, रईजा रंगरेज यांच्या प्रयत्नांनी जिल्हा नियोजन विकासमधून निधी प्राप्त झाला होता. अनेक वर्षांपासून रस्त्याची नागरिकांची मागणी होती. तत्कालीन नगरसेवक शेटजी मोहिते यांनी पुढाकार घेऊन कामाचा पाठपुरावा केला. यावेळी त्यांचा सत्कार नागरिकांच्या वतीने करण्यात आला. यावेळी राजू गव्हाणे, दत्तात्रय चोरमुले, विजय नाईक, नामदेव बाबर, कृष्णा कोळूर, बिरू आस्की, प्रिया शिंदे, स्मिता शिंदे, मुलानी भाभी, बंडू लोंढे, अश्विनी गव्हाणे, अशोक चौंडाज, सुकुमार होलवाड, रिजवान नदाफ, विजय नाईक, सदाशिव गव्हाणे, भरमू कांबळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. या कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
अलंकार कॉलनी कापसे प्लॉट अंतर्गत जे रस्त्याचं काम जे आज <clears throat> पूर्ण झालेलं आहे, त्याच्या उद्घाटन प्रसंगी वार्डाचे नगरसेवक शेठजी मोहिते साहेब, त्याचबरोबर प्रशांत पाटील साहेब आणि रंगरेज साहेब यांच्या प्रयत्नातून हे काम पूर्ण झालेलं आहे. तर यापुढे असंच काम या वार्डामध्ये होत राहावं. हे काम झाल्याबद्दल जनतेकडून त्यांना <clears throat> शुभेच्छा आहेत, त्यांचा आभार आहे आणि यापुढे असं काम होत राहावं.